नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Tech Extra Dose. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे इयत्ता पहिली ते 10वीचे Balbharati पाठ्यपुस्तके PDF स्वरूपात मोफत कशी डाउनलोड करायची. ही माहिती शाळेत शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक मुलासाठी, त्यांच्या पालकांसाठी व शिक्षकासाठी आहे. स्टुडंट, पेरंट आणि टीचर यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला महागडी पुस्तके घ्यायची नसतील, PDF कुठे मिळते हे माहीत नसेल, फेक वेबसाईटपासून वाचायचं असेल आणि अगदी मोफत सर्व शालेय पुस्तकं PDFमध्ये डाउनलोड करायची आहेत, तेही घर बसल्या तुमच्या मोबाईलमध्ये, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुस्तके फाटतात, गहाळ होतात, कधी विसरून जातो कुठे ठेवले होते, मित्र घेऊन गेलेला असतो, पावसात भिजून खराब झालेले असतील, एक ना अनेक कारणे असतील. आणि किती महाग आहेत ती सर्व पुस्तके, ती नवीन घेणे तर परवडणारच नाही. तुम्हीच बघा ना, आपण सेटिंग लावून कशी जुनी पुस्तकं अर्ध्या किमतीत घेत होतो. त्याला नवीन कव्हर लावून फाटलेले व्यवस्थित चिटकवून वापरलीच की पुस्तके. पण हरवली, भिजून खराब झाली तर परत घेण्याची हिंमत होती का? नाही ना. मग गरिबांनी शिक्षण कसे घ्यायचे? यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने पुस्तकाविना शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये यासाठी सरकारने अगदी फ्री, मोफत ebook PDF स्वरूपात सर्व शैक्षणिक पुस्तके डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून दिली आहेत. अगदी पहिली ते 10वीपर्यंतचे सर्व शैक्षणिक पुस्तके डाउनलोड करण्यास मिळतील. आणि ते कसे करायचे हे मी पुढे सांगणारच आहेच. तत्पूर्वी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करण्यास विसरू नका. Balbharati म्हणजे काय? Balbharati म्हणजे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ. हीच संस्था 1 ते 12वीपर्यंतची मराठी इंग्लिश मीडियम पुस्तके तयार करते आणि हीच पुस्तके सरकारकडून मोफत PDFमध्ये दिली जातात. PDF download करण्यासाठी काय लागेल? मोबाईल किंवा लॅपटॉप, इंटरनेट, थोडा वेळ, 2 ते 3 मिनिटे. सामान्य ते सामान्य सर्वांकडे मोबाईल उपलब्ध असते, त्यामुळे आपण मोबाईलमध्ये पुस्तके डाउनलोड करूयात. आणि हो, डाउनलोड केल्यावर ती पुस्तके आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा अथवा हा व्हिडिओ शेअर केला तरी चालेल. शेवटपर्यंत नक्की बघा. स्टेप बाय स्टेप PDF कसे डाउनलोड करायचे हे आता आपण बघू. गुगलच्या सर्च बारमध्ये Balbharati असे सर्च केल्यावर खाली सर्च रिझल्टमध्ये Maharashtra State Board Secondary and Higher Secondary Education link दिसेल. यावर क्लिक करताच बोर्डाची ही वेबसाईट ओपन होईल. मग जरा खाली स्क्रोल केल्यावर बालभारतीची लिंक दिसेल. यावर क्लिक करताच आपण बालभारतीच्या वेबसाईटवर याल.
थोडेसे खाली स्क्रोल केल्यावर आपणास शैक्षणिक पुस्तके डाउनलोड करण्यासाठी पाठ्यपुस्तक प्रचलित अभ्यासक्रम हे बटन लिंक दिसेल. यावर आपण क्लिक करूया. यावर क्लिक करताच हे पहा, शैक्षणिक पुस्तकांची ई Library ओपन होईल. यामध्ये वरच्या बाजूला लाल सर्कलमध्ये सिलेबस इयर दिसत आहे. तुम्हाला ज्या वर्षातली पुस्तके डाउनलोड करायची आहेत ते सिलेक्ट करायचे. त्याखाली क्लासेस टॅब आहे, त्यामध्ये तुम्ही पहिली ते 12वीपर्यंतचे क्लास सिलेक्ट करू शकता. त्याखालील टॅबमध्ये मीडियम म्हणजे पुस्तकांची भाषा, जसे मराठी, हिंदी, गुजराती निवडू शकता. त्याखालील शेवटच्या टॅबमध्ये सब्जेक्ट म्हणजे कोणत्या विषयाची पुस्तके हवी आहेत ते निवडायचे. ती निवडताच आपल्याला हवी असलेली पुस्तके दिसतील. त्याखाली डाउनलोड बटन दिसेल, त्यास क्लिक करून आपण निवडलेलं पुस्तक डाउनलोड करू शकतो. मी इथे तुम्हाला एक पुस्तक डाउनलोड करून दाखवतो. इयरमध्ये 2022 निवडलं, क्लास टॅबमध्ये इयत्ता दुसरी घेतलं, मीडियममध्ये मला हवी आहे इंग्रजी माध्यम भाषा. शेवटी पुस्तकाचे विषय सायन्स, विज्ञान अथवा भाषा. मी भाषा निवडून हे इंग्रजी पुस्तक डाउनलोड करतो. डाउनलोड या बटनवर क्लिक करताच बघा, डाउनलोड झाले आहे. आहे ना किती सोपे? तुम्हीही करा आपल्या मोबाईलमध्ये.
मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही पुस्तके मोबाईलमध्ये कशी सेव्ह करायची हे पण सांगणार आहे. आता हे PDF पुस्तक ओपन झाले आहे. त्यास आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करण्यासाठी वरच्या बाजूला तीन टिंब दिसत आहेत, त्यावर क्लिक करा. मग मेनू बार ओपन होईल. त्यात डाउनलोड असे काळे बाण दिसत आहे, त्यास क्लिक करून आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकतो. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला हवी असलेली शैक्षणिक पुस्तके डाउनलोड करू शकता, तेही घरी बसण्या आपल्या मोबाईलमध्ये. मित्रांनो, PDF वापरण्याचे फायदे: 1. पुस्तके हरवत नाहीत, फाटत नाहीत. 2. मोबाईल टॅबलेटवर अभ्यास अगदी लाईट गेल्यावरही. 3. Printing optional. 4. Any time anywhere study. सर्व पुस्तके तुमच्या मोबाईलमध्ये. स्टुडंट्स आणि पेरेंट्ससाठी टिप्स. 1. PDF notes बनवा. 2. इम्पॉर्टंट पेजेस बुकमार्क करा. 3. Online plus offline study combine करा. आता या AIच्या जमान्यात ऑफलाईन राहून कसे चालायचे? अगदी जलद वेगाने नको, पण हळूहळू का होईना जगाबरोबर चालावीच लागते. डिजिटल इंडिया ही काळाची गरज आहे. त्यास आत्मसात करून पुढे वेगाने जायचे असते. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशाच education प्लस टेक आणि गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी Tech Extra Dose सोबत राहा. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.